Junnar तालुक्यातील Narayangav या ठिकाणी आहे. माझ्या सोबत आहे सचिन तोडकर, न्यूज एटीनचे पत्रकार आहेत. गेले काही दिवसांपासून त्यांनी सातत्याने बोगस कामगार नोंदणीच्या मेळाव्याच्या बातम्या दाखवलेल्या होत्या आणि समाजातून याबाबत तीव्र संतापाची लाट देखील आलेली होती. अशातच आज Narayangav या ठिकाणी कामगार नोंदणीचा मेळावा देखील आयोजित करण्यात आलेला होता. पाचशे ते सातशे लोकांची त्या ठिकाणी उपस्थिती होती. त्या कार्यक्रमात नक्की कशा पद्धतीचं हे बोगस कामगार नोंदणी केली जाते याचं वृत्तांचा आढावा यासाठी गेले होते आणि नंतर एक व्हिडिओ प्रसारित झालाय की त्याच्यामध्ये त्यांच्या गाडीची काच फोडण्यात आलेली आहे आणि त्यांना मारहाण करण्याचा देखील प्रयत्न झालेला आहे. इतर काही पत्रकार होते त्यांचे सुद्धा मोबाईल हिसकावून घ्यायचा आणि गाडीला घेराव टाकून गाडी अडवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झाला होता. तोडकर साहेब जरा तर काय सांगाल तुम्ही, आता तुम्ही सकाळी गेला होता तिथं Narayangav ला, ही माहिती कशी मिळाली तर कॅम्प होणार म्हणून?
अ, ज्यांनी हा कॅम्प आयोजित केला होता त्यांनी व्हॉट्सअपवरती एक मेसेज प्रसारित केला होता की Narayangav या ठिकाणी आज अ, बायोमेट्रिकचा म्हणजे ज्या कामगारांना अ, भांड्यांचं अ, लाभ हवा आहे त्यांच्यासाठी आज अ, हे घ्यावं काय अ, बायोमेट्रिकचा साठी आज कॅम्प आयोजित केला होता, असा व्हॉट्सअप मेसेज त्यांनी व्हायरल केला होता. तो व्हॉट्सअप मेसेज माझ्यापर्यंत आला. मग तो ॲक्च्युली आपण गेली दोन दिवस याच्यावरती हा विषय मांडतोय चॅनलवरती की अ, कशा पद्धतीने ह्या नो- नोंदणीमध्ये अ, भ्रष्टाचार आहे हा विषय आपण मांडतोय आणि खाजगी एजंटाचा कसा सुळसुळाट आहे हा विषय पण आपण मांडतोय. तर त्या अनुषंगाने हा नक्की काय कॅम्प आहे हे पाहण्यासाठी मी आलो. तिथं मला तो कॅम्प जाणवला. बाहेर काही लोक बसली होती जी सकाळून ताटकळली होती, त्यांचं बायोमेट्रिक नोंदणी करून घेतली नव्हती. त्यांच्या मी अ, बातम्या घेतल्या, अ, त्यांच्या बाईट घेतल्या आणि त्यातून अ, ज्या एजंटाच्या विरोधात मी लढतोय त्या एजंटांनी अ, चिडून माझ्यावरती अ, हल्ला करण्याचा प्रयत्न केला, मला आरे आरेरावी करण्याचा प्रयत्न केला. मारहाण काय झाली नाही. माझ्या गाडीवरती एक दगड टाकला, माझ्या गाडीची काच फोडली.
नक्की तुम्ही दोन तीन दिवसापासून बातम्या करताय, या योजनेमध्ये घोटाळा होतोय असं तुम्ही त्या बातम्यातून सांगत आहेत, बातम्यामध्ये निवेदक देखील तेच सांगताय. नक्की कशा पद्धतीचा घोटाळा होतोय?
जी बांधकाम कल्याणकारी मंडळाची अधिकृत साईट आहे त्या अधिकृत साईटवरती एक रुपयात अ, बांधकाम कामगाराची नोंदणी व्हावी असे स्पष्ट उल्लेख आहेत. असं असताना अ, अख्ख्या पुणे जिल्ह्यामध्येच अ, ह्या नोंदणी करताना महिलांकडनं अ, किंवा बांधकाम काम कामगारांकडनं हजार ते बाराशे रुपये घेतले जात आहेत. त्याचबरोबर अ, जे भांड्यांचा लाभ आहे तो भांड्याचा लाभ मिळवून देण्यासाठी अ, पंधराशे रुपये घेतले जात आहेत. त्याच्याविरोधात मी आवाज उठवतोय आणि अ, याच्यामुळे जर काही खाजगी एजंट कोण असतील त्यांना जर काही त्रास होणार असेल तर त्यांनी माझ्यावरती हल्ला केला काय, एक हल्ला केला काय, दोन हल्ला केला काय, जी बाजू मी मांडतोय सर्वसामान्यांना एक रुपयामध्ये ही योजना मिळाली पाहिजे. त्याचे जर हजार रुपये घेतले जात असतील तर हे चुकीचं आहे. चूक दाखवण्याचं मी काम करतोय. माझ्यावर हल्ला झाला तरी हे काम मी थांबवणार नाही. माझा कोणाही अ, स्थानिक नागरिकांवरती किंवा ज्या मा महिलांचा हा कॅम्प रद्द झाला त्यांचा रोष मी समजू शकतो. माझा कोणावरतीही माझी काही तक्रार नाही. मात्र जे खाजगी एजंट आहेत त्यांनी माझ्यावरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला. असा हल्ला केला तरी मी थांबणार नाही.
एकूणच Narayangav मध्ये सात ते आठ कार्यालय आहे. प्रत्येक कार्यालयाकडं दोन दोन अडीच अडीच हजार कर्मचाऱ्यांची नोंदणी झालेली आहे. मग जर समजा पंधरा ते वीस हजार कर्मचारी जर एका गावामध्ये असतील तर मग पश्चिम बंगालहून बांधकाम कामगार का मागावं लागतात?
साहेब, हा विषय माझा नाही, हा विषय बांधकाम कल्याण आयुक्तांचा विषय आहे. हा विषय तुम्ही कृपया बांधकाम कल्याण आयुक्तांना विचारलं तर बरोबर.
साहेब, तुम्ही आज तिथं त्या ठिकाणी गेलात, गेल्याच्या नंतर काय घडलं?
मला असं कळलं होतं की इथं बायोमेट्रिक घेणार आहे. तर ज्यावेळेस मी गेलो तर त्यावेळेस त्यांनी मी आम्ही आल्याचं त्याच्या कदाचित लक्षात आलं असेल, तिथं जो कॅम्प चालू होता त्याच्यानंतर तिथं बायोमेट्रिक नव्हतं. मी काही त्यांना डिस्टर्ब केलं नाही. मी त्यांच्यासोबत चर्चा केली, ऑन कॅमेरा चर्चा केली आणि मी तिथून निघून गेलो. मला असं कळलं की बारा वाजता बायोमेट्रिकची टीम येणार आहे. मग मी बायो बारा वाजता बायोमेट्रिक आहे का नाही ते पाहायला गेलो तर बायोमेट्रिक नव्हतं. मी बाहेर जातो, बाहेर काही लोक बसले होते. ते ज्यांनी याच्यावरती आक्षेप घेतला का आम्हाला सकाळी आठ वाजता बोलवलंय, बायोमेट्रिकसाठी बोलवलंय आणि आमचं बायोमेट्रिक घेतलेलं नाही. त्यामुळे मग मी त्यांना विचारलं की काय प्रकार, म्हटलं बायोमेट्रिकला बोलवलं आम्हाला, आमच्याकडे मेसेज आहेत. त्यांनी त्यांच्या मोबाईल मेसेज दाखवले. मग मी त्यांच्या बाईट घेतल्या की बाबा इथं बायोमेट्रिकचा कॅम्प होता. मग त्यांनी ज्यावेळेस बाईट दिला त्यावेळेस मग ही जी काही खाजगी एजंट लॉबी असेल ती चौथळी त्यांनी काही लोक माझ्या अंगावर सोडली. ती लोक कोण होती हे मला माहीत नाही, ती सगळी अननोन होती. हा जो काही प्रकार आहे हा जे खाजगी एजंट ह्या योजनेत सहभागी आहेत, ज्यांची दुकानदारी कदाचित माझ्या बातमीमुळे बंद पडणार असेल, त्या खाजगी एजंट लोकांचाच हा सगळा उपद्व्याप आहे. त्यांनी माझ्यावरती हल्ला करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण अशा भ्याड हल्ल्याला मी घाबरत नाही. हल्ला झाला तरी जनतेला न्याय देण्याचं माझं काम चालू आहे. ज्या सर्वसामान्य बांधकाम मजूर आहेत त्यांना एक रुपयात ही योजना मिळावी ह्या ही मागणी मी सतत लावून धरली आणि इथून पुढेही ही मागणी मी लावून धरण्याचा प्रयत्न करेन. त्याचबरोबर शिष्यवृत्तीमध्ये ज्यांनी पैसे खाण्याचा प्रयत्न केला आहे त्यांच्याबद्दलही आपण आवाज उठवलाय, तर ही पण काही प्रकरणं भविष्यात उघड होतील.
तिथं तुमच्या अं, काही महिलांनी असा आरोप केला का तुम्ही काही महिलांना लगट करण्याचा किंवा हात लावायचा प्रयत्न केला, नक्की काय घडलं?
साहेब, तुमच्याच चॅनलवरती बातमी प्रसारित झाली आहे. जो व्हिडिओ तुमच्याकडे आहे तुम्ही तो व्हिडिओ चेक करा. तिथे एकच नाही तर जवळपास वीस लोकांनी व्हिडिओ काढलेले आहेत. मी माझ्या गाडीतून बाहेर आलोय, मी हात वरती करून उभा आहे. तुम्ही तुमच्या व्हिडिओतला शहानिशा करावी. दहा वीस लोकांची व्हिडिओ आहेत, सगळ्यांची शहानिशा करावी. व्हिडिओ दिसत नाही बघा कसं असतं माहिती आहे का, ज्यावेळेस एखादं प्रकरण मिटत नाही तर आपल्याला पद्धत आहे का त्याला क्रॉस कंप्लीट करायची, काहीतरी त्याच्यावरती चालढकल जोडायची, असा प्रकार करण्याची आपल्याकडे पद्धत आहे. एजंट लोक जे गव्हर्नमेंटला फसवतात ते काहीही हे करू शकतात. त्यामुळे माझी कोणत्याही स्थानिक नागरिक किंवा महिलांमध्ये तक्रार नाही. पण खाजगी एजंटांना कदाचित माझं काम पसंत नसेल पडलं, त्यांची दुकानदारी बंद होती, त्यामुळे ते माझ्यावरती हल्ला करणार हे स्वाभाविक आहे आणि त्याचा मला माझ्या कामावरती कोणताही परिणाम होणार नाही.